दंडवत प्रणाम. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक एक. सह्याद्री पर्वतावर वाघाच्या रूपात भेटी. परमेश्वराने फलस्तनगर म्हणजेच फलटण गावी कर्हाडे ब्राह्मणाच्या घरी श्री चक्रपाणी प्रभू या नावाने अवतार स्वीकार केला. देवाने तेथे काही काळ राज्य केले. देवाची माता जनकाईसा व पिता जनकनायक दिवंगत झाले. त्यांच्या श्राद्धाचा दिवस आला. त्या दिवशी देवाच्या राणीने गृहस्थाश्रम धर्म आचरण्याची विनंती केली, परंतु त्यावेळी देवाला तर व्रतस्थ राहण्याची प्रवृत्ती, म्हणून देवांनी माहूरला प्रयाण केले. माहूर येथे देवगिरीवर गमन करीत असताना श्री दत्तात्रेय प्रभू वाघाचे रूप धारण करून वेलींच्या जाळीतून निघाले. डरकाळी फोडली. लोक भयग्रस्त होऊन पळाले. श्री दत्तात्रेय प्रभूंनी वाघाच्या रूपात समोर येऊन श्री चक्रपाणी महाराजांच्या श्री मुकुटावर पंजा ठेवला. या प्रसंगी श्री चक्रपाणी महाराजांनी श्री दत्तात्रेय प्रभूंकडून ज्ञानशक्तीचा स्वीकार केला. यानंतर श्री चक्रपाणी महाराज तेथेच देवगिरीला राहिले. काही दिवसांनी यात्रेकरून समवेत द्वारकेला गमन केले. लीळा क्रमांक दोन. द्वारका नगरीत निवास. श्री चक्रपाणी महाराजांनी द्वारकेला निवास केला. तेथे झाडूने गल्लीबोळ झाडून तो कचरा सुपात भरून श्री मुकुटावर वाहून गोमती नदीच्या पात्रात टाकायचे. रस्त्यात एखाद्या व्यक्तीस देवाने सुपाने हाणले तर त्या व्यक्तीस मार्ग प्रगटायचे, अर्थात त्याला मंत्रसिद्धीचे वरदान देवाकडून लाभत असे. आणि जर एखाद्यास खराटा मारला तर त्याला विद्या प्राप्त होत असे. सुपेनी मार्ग खराटेनी विद्या प्रगटेती. लीळा क्रमांक तीन. श्री प्रभूंची भेट. परमेश्वर अवतार श्री गोविंद प्रभूंचे श्री क्षेत्र रिद्धपूर येथून द्वारकेला आगमन झाले. संन्यास स्वीकार केला. मग श्री क्षेत्र रिद्धपूर येथे गमन केले. काही दिवसांनी ते पुन्हा द्वारकेला आले. गोमती नदीच्या काठी आसनस्थ होऊन बसले होते. पुढे दंड ठेवला होता. त्यावेळी श्री चक्रपाणी महाराज तेथे आलेत. त्यांनी श्री गोविंद प्रभूंच्या श्री मुकुटावर सूप ठेवून खराट्याने मारले. दंड गोमतीच्या पात्रात टाकला. या प्रसंगी श्री गोविंद प्रभूंनी श्री चक्रपाणी महाराजांकडून पर व अवर या दोन्ही शक्तींचा स्वीकार केला. अवर आच्छादले व पर प्रगट केले. मग श्री क्षेत्र रिद्धपूर येथे प्रयाण केले. दंडवत प्रणाम.